एका महिन्यामध्ये 95 गावांचं सर्वेक्षण होणार आहे. याचा लाभ हजारो भूमिपुत्रांना होणार असून बेकायदा घरे नियमित होणार आहेत. शुल्क आकारून भाडे करारावरील घरे नियमित होणार याबाबतचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. या निर्णयामुळे नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय. प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिनाभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ते घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.